भारतीय जनता पार्टीकडूनच सोलापूरचे वैभव, सोलापूरचा रोजगार, मूलभूत सुविधा या सर्व बाबी होणार आहेत. तरी 87 नगरसेवकांनी याकडे लक्ष द्यावे असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी एका कार्यक्रमात केले. प्रभाग क्रमांक 12चे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक अर्चना वडनाल यांनी नवीन निवडून आलेल्या नगरसेवकांचा सत्कार समारंभ ठेवला होता. या कार्यक्रमाप्रसंगी मुख्य प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सुभाष देशमुख हे होते. या प्रसंगी सुभाष देशमुख यांनी सर्व नगरसेवकांना शुभेच्छा देत सोलापूरच्या 87 नगरसेवकांनी सोलापूरच्या सुखसुविधा, मूलभूत गरजा आणि रोजगार याला वैभव प्राप्त करून देण्यासाठी काम करावे असे म्हणत सर्व निवडून आलेल्या नगरसेवकांना शुभेच्छा दिल्या. यांच्या आई तसेच पत्नी आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित होत्या. या प्रसंगी मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या आई तसेच पत्नी आवर्जून या कार्यक्रमात उपस्थित होत्या.